मनसेची तुमच्या दृ- दृष्टिकोनात जो समजा उपयुक्त नसेल, परंतु उपद्रवी मूल्य मनसे आहे. आम्ही आम्हाला जर तुम्ही कमी लेखत असाल तर हे चुकीचं आहे. आवतन देऊन जर पायतन द्यायचा प्रयत्न मनसेला केला तर कदापि सहन करणार नाही.
त्या दिवशी आदल्या दिवशी खैरे साहेबांचा निरोप आला की उद्या असं असं तीन वाजता बैठक आहे आणि त्या बैठकीला आपणही उपस्थित राहावं आणि त्या पद्धतीने आम्ही तिथे गेलो आणि
सपकाळांचे विचार की करत मला तर वाटतं हर्षवर्धन सपकाळचं असं आहे, अ- अशी इच्छा चालली आहे की सनम हम तो डुबेंगे लेकिन तुमको भी लेके डुबेंगे. म्हणजे भाजपाला पुरस्कृत अं, भाजपाची सत्ता येण्यासाठी किंवा मुंबईमध्ये मुंबई भाजपच्या ताब्यात देण्यासाठी जर असं हर्षवर्धन सपकाळ स्टेटमेंट करत नाहीत का, अशी मला खंत वाटते.
असं वाटतं की मनसे पक्ष हा कुठल्याच पक्षापेक्षा, असं मी म्हणत नाही की आमचं काम लई जोरात झालं, पण हे सांगतो प्रामाणिकपणे कोरोना काळापासून इतकं काम केलं आम्ही. माझ्या मते कोरोना काळामध्ये कुठलेही पक्ष बाहेर येत नव्हते, त्यावेळेला शासन सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवत होतं. म्हणजे ज्या वेळेला शासनाला रक्तपुरवठ्याची चालू झाली त्यावेळेला त्यांनी फक्त मनसेशी कॉन्टॅक्ट केलं की हे काम तुम्हीच करू शकता, रक्तपुरवठा द्या, तुम्ही जिथल्या पब्लिकला सर्वण करू शकता त्यांना मदत करा. म्हणजे ही गोष्ट खरी आहे, जेव्हा कसं आहे गरज पडते त्यावेळेला त्यांना सुद्धा वाटतंय, शासनाला वाटतंय, जनतेला वाटतंय. मी तुम्हाला काही गोष्टी सांगू शकत नाही. म्हणजे खेड्यापाड्यांनी सुद्धा ना की लोक म्हणले की बाबा मी तुमच्यासाठी एवढा प्रचार केला, तुमच्यासाठी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, पण ज्यावेळेला माझ्यावर वेळ आली त्यावेळेला फक्त मनसे सोबत होता. हे तिने रडून करून आम्हाला सांगितलेलं साहेब.
हे बघा, चंद्रकांत खैरे हे केंद्रीय माजी केंद्रीय मिनिस्टर आहेत. रा- बा- उद्धव साहेब बाळासाहेबांचे निष्ठावंत आहेत. एवढ्या मो- मोठ्या ज्येष्ठ नेत्याने महाविकास आघाडीची बैठक ज्यावेळी बोलवली त्या बैठकीला काँग्रेसचे स्थानिक ने- प- प- पदाधिकारी, मग विशेषतः प्रणितीताईचं थिंक टँक, शिंदे साहेबांचं थिंक टँक असलेले प्रकाश येलगुलवार साहेब, चेतन नरोटे आणि अशोक निंबर्गी हे सुद्धा उपस्थित झाले होते. मला यातून एवढं विचारायचं आहे की चंद्रकांत खैरे साहेबांनी ज्यावेळी महाविकास आघाडीची बैठक बोलली, मग या बैठकीला यांनी अ, पा- पार्लमेंटची किंवा प्रदेश पातळीवरची परमिशन न घेता ती लोक आली का? मला एक सांगा, प्रणितीताई शिंदे या देशामध्ये राहुल गांधी बरोबर फिरतात, मग राहुल राहुल गांधीवर फिरत असताना म्हणजे सोलापुरात एकीकडे अ, क- म- य- महाविकास आघाडी होत असताना सपकाळकाने त्या- ह्याला विरोध करतोय हर्षवर्धन सपकाळचा प्रदेश पा- पातळीवर, म्हणजे त्याला स- यांच्यामध्ये काय वाद आहे का? पहिला प्रश्न मला हा पडतो. मी एकच सांगू इच्छितो की या काँग्रेसच्या लोकांना की दोन हजार एकोणीस ला तुम्ही आम्हाला राबवून घेतलं, राजसाहेब तुम्हाला त्यावेळी चालले लाव रे तो व्हिडिओ म्हणून, आणि आज ज्यावेळी कार्यकर्त्याच्या निवडणुका येतात त्यावेळी तुम्ही नेते लोक नाटक करता का? मला एक सांगा, याबद्दल मला सर्व आमच्या वरिष्ठांशी बोलावं लागेल. सन्माननीय राजसाहेबांचं नेतृत्व हे काय आहे, मनसे काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. त्यामुळे आम्हाला यांच्या सल्ल्याची गरज नाही. फक्त एवढंच या अनुषंगाने सांगतो की आपण महाराष्ट्राचे महाविकास आघाडीबद्दल जे आज तुम्ही स्टेटमेंट केलात, पार्लमेंटची परमिशन घ्यावं लागेल, ही लागेल जी तुम्ही बोललात, तुमच्यामध्येच दोन विचार आहेत का, दोन मतप्रवाह आहेत का, हे पहिला त्यांनी विचार करावा. आम्ही या महाराष्ट्राच्या भल्यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे पंचवीस वर्षानंतर आज एक झालेले आहेत. त्यामुळे मनसेची तुमच्या दृष्टिकोनात जो समजा उपयुक्त नसेल, परंतु उपद्रवी मूल्य मनसे आहे. आम्ही आम्हाला जर तुम्ही कमी लेखत असाल तर हे चुकीचं आहे. आवतन देऊन जर पायतन द्यायचा प्रयत्न मनसेला केला तर कदापि सहन करणार नाही. आता चंद्रकांत खैरेंनी जी बैठक बोलवली, चंद्रकांत खैरे हे शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत, मग त्यांच्या बैठकीला तुम्ही आलात, मग चंद्रकांत तुम्हाला सांगितलं नाही का त्यांनी? शिवसेनेच्या लोकबाबा महाविकास आघाडीची ही ज्यावेळी बैठक होत होती, मग काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्याला सांगितलं नाही का की बाबा यामध्ये मनसे सुद्धा आहे, समाजवादी पार्टी सुद्धा आहे, वंचित सुद्धा तुम्ही पाठिंबा घेता मग सांगितलं नाही का? म्हणजे तुमच्यामध्ये मतभेद आहेत का? म्हणजे जाणून बुजून सोलापुरामध्ये प्रणितीताई शिंदेना आघाडी करायची आहे आणि हर्षवर्धन पाटलाला आघाडी तोडायची आहे, हा असं हर्षवर्धन सपकाळांना आघाडी तोडायची असं यातून स्पष्ट होतंय. कारण काँग्रेसमध्ये दोन विचाराचे दोन नेते आहेत, बाळासाहेब थोरात आणि नाना पटोलेचे विचार एकीकडे आहेत आणि हर्षवर्धन सपकाळ यांचे विचार एकीकडे आहेत. मला तर वाटतं हर्षवर्धन सपकाळचं असं आहे, अशी इच्छा चालली आहे की सनम हम तो डुबेंगे लेकिन तुमको भी लेके डुबेंगे, म्हणजे भाजपाला पुरस्कृत भाजपाची सत्ता येण्यासाठी किंवा मुंबईमध्ये मुंबई भाजपच्या ताब्यात देण्यासाठी जर असं हर्षवर्धन सपकाळ स्टेटमेंट करत नाहीत का, अशी मला खंत वाटते.
मनसैनिकासाठी आणि शिवसैनिकासाठी ही आमच्या जीवनातली एकदम आनंदाची घटना घडली, जेव्हा दोन भाऊ एकत्र झाले. आणि त्याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे होतं, दोन भाऊ एकत्र झाले. आणि आदरणीय ज्या वेळेला सोलापुरात खैरे साहेब आले तर खैरे साहेबांची ही आमची प्रथम भेट नव्हती, ही दुसरी तिसरी भेट होती. आणि त्याच वेळेला आमचं बोलणं झालं होतं की ज्या वेळेला बी आपली युती नक्की आपण करू आणि आपण एकत्र लढायचं, असं खैरे साहेबांनी आम्हाला आश्वासनं देऊन गेली होती, ह्याच्या पुढं आता आपण एकत्र लढायचं. आणि त्याच अनुषंगाने आम्हाला त्या दिवशी आदल्या दिवशी खैरे साहेबांचा निरोप आला की उद्या असं असं तीन वाजता बैठक आहे आणि त्या बैठकीला आपणही उपस्थित राहावं.
आणि त्या पद्धतीने आम्ही तिथे गेलो आणि मी सुद्धा वर स्वतः बाळा नांदगावकर साहेबांशी चर्चा केली आणि बाळा नांदगावकर सुद्धा मला साहेबांनी सांगितलं की गुड लक, तू तुझ्या पद्धतीनं स्थानिक पातळीवर काय चांगलं करता येईल त्या पद्धतीने तू कर, पण तुमचं जे काय घडलं त्याचं सगळं ताळेबंद ते आहे ते मुंबईला येऊन मला दे, मग त्यानुसार आपण पुढची रणनीती ठरवू. अशा पद्धतीनं आमचं झालेलं आहे. त्याबद्दल बोलायचं म्हणलं ना, एक तर तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे आणि त्या मिटिंगला स्वतः काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे होते, माजी आमदार प्रकाश अंकुलवार साहेब होते, इतरही त्यांचे काँग्रेसचे लोक होते. मग त्या जर त्यांना जर काय वाटलं असतं तर त्या पद्धतीने तिथं बोलले असते ना. आज पत्रकार मीडिया होते सगळे, तुम्ही पत्रकार बंधू होते सगळे सोलापूरमधले, त्यांच्या समोर हे घडलेलं आहे. म्हणजे आणि मी त्यांना उत्तर देणं बांधील का बरं धरत नाही, तर हा स्थानिक विषय आहे. आता उद्या जर स्थानिक काँग्रेसमधले जर कोण जर म्हणले तर मी त्यांना उत्तर देऊ शकतो, तर मला असं वाटत नाही की मी त्याच्यावर बोलणं योग्य ठरेल. साहेब बघा, मला असं वाटतं की मनसे पक्ष हा कुठल्याच पक्षापेक्षा असं मी म्हणत नाही की आमचं काम लई जोरात झालं, पण हे सांगतो प्रामाणिकपणे कोरोना काळापासून इतकं काम केलं आम्ही. माझ्या मते कोरोना काळामध्ये कुठलेही पक्ष बाहेर येत नव्हते, त्यावेळेला शासन सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवत होतं. म्हणजे ज्या वेळेला शासनाला रक्तपुरवठ्याची चालू झाली त्यावेळेला त्यांनी फक्त मनसेशी कॉन्टॅक्ट केलं की हे काम तुम्हीच करू शकता, रक्तपुरवठा द्या, तुम्ही जिथल्या पब्लिकला सर्वण करू शकता त्यांना मदत करा. म्हणजे ही गोष्ट खरी आहे, जेव्हा कसं आहे गरज पडते त्यावेळेला त्यांना सुद्धा वाटतंय, शासनाला वाटतंय, जनतेला वाटतंय. मी तुम्हाला काही गोष्टी सांगू शकत नाही. म्हणजे खेड्यापाड्याने सुद्धा ना की लोक म्हणले की बाबा मी तुमच्यासाठी एवढा प्रचार केला, तुमच्यासाठी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, पण ज्यावेळेला माझ्यावर वेळ आली त्यावेळेला फक्त मनसे सोबत होता, हे तिने रडून करून आम्हाला सांगितलेलं साहेब. आणि राहिला प्रश्न तुम्ही म्हणता सोलापुरात कुठं, तर सोलापूरमध्ये आता मी ज्या प्रभागामध्ये आठमध्ये आहे तिथं ताकद आहे, रविवार पेठ, जोशी गल्ली, बोरामी नाका तिकडं आमची ताकद आहे, आकाशवाणीकडं ताकद आहे, अवंतीनगरकडं ताकद आहे, विजापूर रोडकडं आमचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, तिकडं आमची ताकद आहे. असातला भाग नाही या की नाही या म्हणून काहीच.
म्हणजे
पण कसं आहे माहिती आहे का, आजकाल निवडणुका कशा पद्धतीनं चाललेत हे तुम्हाला सुद्धा माहित आहे की काय चाललंय म्हणून. म्हणजे मोप निवडून येणारा सुद्धा मी शाश्वती देऊ शकत नाही, मी देतो एवढं मशीनला घाबरतात लोक,
म्हणजे थेट तुमचा भारतीय जनता पार्टीवर आरोप आहे.
मशीनला घाबरतात, ही गोष्ट खरी आहे ना सरळ सरळ.